बुधू बृहस्पतीची कहाणी. बुधू बृहस्पतींनो ऐका तुमची कहाणी. आटपाट नगर होते. तिथे एक राजा होता. त्याला सात मुलगे होते. सात सुना होत्या. त्यांच्या घरी रोज एक मामा भाचे भिक्षेस जात. राजाच्या सुना आमचे हात रिकामे नाहीत म्हणून सांगत. असे पुष्कळ दिवस गेल्यावर काही दिवसांनी त्यास दारिद्र्य आले. सर्वांचे हात रिकामे झाले. मामा भाचे पूर्वीप्रमाणे भिक्षेला आले. सर्व सुनांनी सांगितले, असते तर दिले असते, आमचे हात रिकामे झाले. सर्वात धाकटी सून शहाणी होती. तिने विचार केला, होतं तेव्हा दिलं नाही आणि आता नाही म्हणून नाही ब्राह्मण विनोक जातात. ती त्यांच्या पाया पडली. म्हणाली, आम्ही संपन्न असता धर्म केला नाही, ही आमची चूक आहे. आता आम्ही पूर्वीसारखे होऊ असा काही उपाय सांगा. ते म्हणाले, श्रावण मासी दर बुधवारी आणि बृहस्पतिवारी जेवायास ब्राह्मण सांगावा. आपला पती प्रवासी जाऊन घरी येत नसल्यास दाराच्या पाठीमागं दोन बाहुली काढावी. संपत्ती पाहिजे असल्यास पाटीवर, धान्य पाहिजे असल्यास कोठीवर काढावी. त्यांची मनोभावे पूजा करावी. अतिथी यांचा सत्कार करावा म्हणजे इच्छित हेतू पूर्ण होतो. त्याचप्रमाणे ती करू लागली. एके दिवशी तिला स्वप्न पडलं, ब्राह्मण जेवत आहेत. आपण चांदीच्या भांड्यातून तूप वाढीत आहोत. ही गोष्ट तिने आपल्या जावांना सांगितली. त्यांनी तिची थट्टा केली. इकडे काय चमत्कार झाला. तिचा नवरा प्रवासास गेला होता. त्या नगराचा राजा मेला. गादीवर दुसरा राजा बसवल्याशिवाय प्रेत दहन करायचे नाही म्हणून हत्तीच्या सोंडेत माळ दिली. ज्याच्या गळ्यात माळ घालेल त्याचा राज्याभिषेक होईल अशी दौंडी पेटवली. हत्तीने या बाईच्या नवऱ्याच्या गळ्यात माळा घातली. मंडळी त्याला हकलावून दिले. पुन्हा हत्तीने फिरवली. पुन्हा ह्याच्याच गळ्यात माळ घातली. याचप्रमाणे तीनदा झाले. पुढे त्यांचा राज्याभिषेक केला. नंतर त्याने आपल्या माणसांची चौकशी केली. ती अन्न अन्न करून धाई दिशेस लागल्याची खबर समजली. मग राजाने मोठ्या तलावाचे काम सुरू केले. हजारो मजूर खूप लागले.
तिथे त्यांची माणसे आली. राजाने आपली बायको ओळखली. तिला संतोष झाला. तिने बुध-बृहस्पतीच्या व्रताची व स्वप्नाची हकीकत कळवली. देवाने देणगी दिली पण जीवाची थट्टा केली. हिच्या हातात चांदीचे भांडे दिले. तूप वाढू लागली. ब्राह्मणे जेवून संतुष्ट झाली. जावांनी ते पाहिलं. त्यांचा सन्मान केला. मुलंबाळं झाली. दुःखाचे दिवस गेले. सुखाचे दिवस आले. जशी त्यांच्यावर बुध-बृहस्पतीने कृपा केली तशी तुम्हा आम्हावर करो हीच साता उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफुल संपूर्ण.